एखाद्या व्यवहाराची मुदत ही निश्चित नसते किंवा तो व्यवहार कधी पूर्ण होणार हे आपल्या हातामध्ये नसते. त्यावेळी अशा प्रकारच्या व्यवहाराची मुदत दस्तामध्ये कशी लिहावी? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा आपण एखादी मिळकत खरेदी करण्याचे ठरवतो, मग ती जागा असते, जमीन असते. मिळकत खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. उदाहरणार्थ, ती मिळकत नवीन शर्तीची असते, मिळकत अज्ञान मुलांच्या नावाने असते, मिळकतीच्या उतार्यावरील मालक मयत असतात, वारसांची नावे अद्याप लागलेली नसतात, एखाद्या सक्षम अधिकाऱ्याची ती मिळकत खरेदी विक्रीसाठी परवानगी आवश्यक असते. दिवाणी न्यायालयामध्ये एखादा दावा चालू असतो, त्यामध्ये आपसात पक्षकारांमध्ये तडजोड झालेली असते, परंतु दाव्याच्या कामी अद्याप हजर राहून तडजोड केलेली नसते, केस प्रलंबित असते. अशा सर्व प्रकरणांमध्ये जर अशी एखादी मिळकत खरेदी घ्यावायची असेल तर आपण करत असलेल्या इसारा पावती दस्तामध्ये म्हणजेच आपण करत असलेल्या इसारा पावती दस्तामध्ये किंवा साठेखताच्या दस्तामध्ये मुदत नेमकी कशी लिहावी? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा आपण वरील प्रकारामध्ये मोडणारी मिळकत खरेदी घेण्याचे प्रयोजन करतो, मिळकतीच्या मालकांना रकमेची आवश्यकता असते आणि आपल्यालाही आपल्या सोयीची जमीन किंवा घरजागा असते. त्यावेळी इसारा पावती नोटरी दस्त किंवा साठेखत करीत असताना त्या दस्तामध्ये व्यवहाराची मुदत कशी लिहावी याबद्दल प्रश्न पडतो. कारण अज्ञान मुलांच्या मिळकतीची विक्री करण्यासाठी जिल्हा न्यायालयाची परवानगी लागते. ती परवानगी किती दिवसात मिळणार हे आपल्याला माहीत नसते. एखादी नवीन शर्तीची जमीन असेल तर त्या नवीन शर्तीच्या जमिनीबाबत सक्षम महसूल अधिकारी यांची परवानगी आवश्यक असते. ती परवानगी किती दिवसामध्ये मिळणार हे आपल्याला माहीत नसते. समजा न्यायालयामध्ये एखादा दावा चालू असेल, त्यामध्ये तडजोड झालेली असेल तर ती तडजोड पूर्ण होऊन तो दा कोर्टातील जो दावा आहे तो कधी निकाली होणार ह्याचे आपल्याला माहीत नसते. मग आपण दस्तामध्ये दोन महिने, तीन महिने, सहा महिने अशा मुदती लिहितो आणि जेव्हा अशा मुदती लिहिल्यानंतर त्या मुदतीमध्ये वरील गोष्टी जर पूर्ण झाल्या नाहीत तर आपल्याला त्या कराराची मुदत पुन्हा एकदा नव्याने वाढवावी लागते आणि कराराच्या मुदती नवनवीन करार करून अशा वेळोवेळी पुढं वाढवत जाव्या लागतात. हे सर्व टाळण्यासाठी आपण जे अशा प्रकारच्या मिळकतीच्या व्यवहारामध्ये दस्त करणार आहात त्या दस्तामध्ये मुदत लिहितानाच जर ज्या गोष्टीची अडचण आहे ती अडचण दूर झाल्यानंतर पुढे एवढ्या दिवसामध्ये असा मजकूर लिहिला तर आपल्याला वारंवार कराराची मुदत वाढवावी लागणार नाही. उदाहरणार्थ, मिळकत जर अज्ञानाची असेल तर करारामध्ये असे लिहावे की अज्ञानाची मिळकत विक्रीस सक्षम न्यायालयाची परवानगी मिळाल्यानंतर व मिळाल्याचे लिहून देणाऱ्यांनी लिहून घेणाऱ्यांना रजिस्टर पोस्टाने लेखी कळवल्यानंतर आठ दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये व्यवहार पूर्ण करण्याचा आहे. तसेच एखादी मिळकत
जर सक्षम महसूल अधिकारी यांची परवानगीची आवश्यकता असेल तर सक्षम महसूल अधिकारी यांची परवानगी मिळाल्यानंतर व परवानगी मिळाल्याचे लिहून देणाऱ्यांनी लिहून घेणाऱ्यांना लेखी कळवल्यानंतर अमुक दिवसामध्ये व्यवहार पूर्ण करण्याचा आहे असेही आपण त्यामध्ये लिहू शकतो. हीच बाब दिवाणी न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या दाव्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लिहून घेऊ शकतो की आमची आपसामध्ये तडजोड झालेली आहे, ती तडजोड माननीय न्यायालयामध्ये सादर करून माननीय न्यायालयाकडून एखादा हुकुमनामा करून घ्यावायचा आहे किंवा आम्ही घेणार आहोत आणि तसा माननीय न्यायालयाकडून हुकूम झाल्यानंतर किंवा दिवाणी न्यायालयातील दावा काढून घेतल्यानंतर किंवा त्यामध्ये तडजोड हुकुमनामा झाल्यानंतर व तसे आम्ही तुम्हाला रजिस्टर पोस्टाने कळवल्यानंतर या मिळकतीचा एवढ्या दिवसामध्ये व्यवहार करावायचा आहे, अशा प्रकारच्या मुदती आपण लिहिल्या आणि त्यामध्ये विशेषतः रजिस्टर पोस्टाने कळवल्यानंतर हा मजकूर घातला तर मुदत ही गोष्ट कळवल्यानंतर सुरू होते आणि रजिस्टर पोस्टाने कळवण्याचे लिहिल्यानंतर दोघांकडेही कागदोपत्री पुरावा राहतो. कारण बऱ्याच वेळा आपण तोंडी स्वरूपामध्ये एवढ्या दिवसामध्ये तेवढ्या दिवसामध्ये असे लिहितो आणि जेव्हा वाद होतो तेव्हा दोन्ही बाजूने असे म्हटले जाते की आम्ही कळवले होते किंवा आम्हाला कळवलेच नव्हते आणि या गोष्टीमुळं दोघांकडेही तोंडी फक्त पुरावा असतो, कागदोपत्री पुरावा नसतो, केसमध्ये गुंतागुंत वाढत जाते. म्हणून ज्या दस्ताची मुदत ही अनिश्चित आहे, ज्या दस्ताबाबत आपल्याला एखादी गोष्ट करावयाची आहे आणि जर ती कधी होणार आहे याची आपल्याला माहिती नसेल तर आपण त्या दस्तामध्ये अशा प्रकारे मुदत घालू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.